पशुसंवर्धन विभागाच्या वतीने विविध नाविन्यपूर्ण योजनांचा लाभ शेतकरी आणि पशुपालक बांधवांना मिळावा यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. अठरा डिसेंबर दोन हजार एकवीस अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. त्यामुळे पशुपालक, सुशिक्षित बेरोजगार यांनी तात्काळ अर्ज भरण्याचे आवाहन पशुसंवर्धन विभागाने केले आहे. नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दुधाळ गाई म्हशीचे गट वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप करणे, एक हजार मांसल कुक्कुट पक्षाच्या संगोपनासाठी निवारा शेड उभारणीस अर्थसहाय्य देणे, शंभर कुक्कुट पिलांचे वाटप व पंचवीस अधिक तीन तलंगा गट वाटप या योजनेसाठी शेतकऱ्यांनी पशुसंवर्धन विभागाच्या संकेतस्थळावर किंवा मोबाईलवरून ए एच महा बी एम एस या ॲपवरून अर्ज दाखल करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पशुसंवर्धन विभागाच्या वैयक्तिक लाभाच्या योजनांमध्ये प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्यासाठी राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजनेत गेल्या तीन वर्षापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविणे व लाभार्थी निवड करण्याची पद्धत सुरू आहे. आता याबरोबरच जिल्हास्तरीय विविध योजनांसाठी संगणक प्रणाली विकसित करण्यात आली आहे. एखाद्या योजनेकरिता अर्ज केल्यानंतर त्यासाठी दरवर्षी पुन्हा अर्ज करावा लागू नये यासाठी तयार केलेली प्रतीक्षा यादी पुढील पाच वर्षाकरिता लागू राहणार आहे. यामुळे अर्ज केलेल्या पशुपालकांना लाभ मिळण्याची शक्यता वाढली असून त्यांना प्रतीक्षा यादीतील क्रमांकानुसार अंदाजे केव्हा लाभ मिळणार हे कळणार असल्याने लाभार्थी हिस्सा भरणे किंवा इतर बाबीकरिता नियोजन करता येणे शक्य झाले आहे. या योजनेच्या अधिक माहितीसाठी एक नऊ सहा दोन किंवा एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य चार एक आठ या टोल फ्री क्रमांकावर किंवा संबंधित पशुसंवर्धन विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर राजीव खेरडे यांनी केले आहे.
जिल्ह्यातील ग्रामीण भागातील युवक, सुशिक्षित बेरोजगार, पशुपालक यांना पशुसंवर्धनाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध व्हावा याकरिता पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना तसेच जिल्हास्तरीय योजनामार्फत दुधाळ जनावरांचे गट वाटप, शेळी गट वाटप, एक हजार मासल कुक्कुट पक्ष कुक्कुट पक्ष्यांचे शेड बांधकाम तसेच तलंगा गट वाटप आणि शंभर पिलांचे गट वाटप या योजना राब राबविण्यात येतात आणि दरवर्षी या योजनांकरता लाभार्थ्यांकडनं ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातात. परंतु यावर्षी हे सर्व अर्ज ऑनलाईन पद्धतीने करावयाचे असून दरवर्षी जे अर्ज घेत घेण्या घेण्यात येत होते ते फक्त एक वर्षाकरिता होते, परंतु यावर्षी हे प्राप्त होणारे अर्ज साधारणतः पाच वर्षापर्यंत या अर्जांमधून लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे विभागाच्या वतीनं मी जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगारांना, पशुपालकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात या योजनेमध्ये अर्ज करावा, जेणेकरून त्यांचा या योजनेमध्ये यावर्षी त्यांना लाभ मिळू शकेल किंवा पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी, म्हणजे असे पाच वर्षापर्यंत त्यांना निश्चितपणे या योजनेचा लाभ मिळू शकेल. सदर योजना ही दिनांक चार डिसेंबर दोन हजार एकवीसपासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली असून अठरा डिसेंबरपर्यंत या योजनेमध्ये लाभार्थ्यांना अर्ज करायचे आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.